रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्याला हळदीचे बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. तर आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांगताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाची बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकलेली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधव, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक एक मध्ये आज हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. आजच्या बीटामध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीचे बाजारभाव कमी झाल्यामुळं आवकसुद्धा आज कमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता ही काळी बारा हजार तीनशे रुपये विकलेली. बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे वीस रुपये विकलेला आहे. ही काळी पाहू शकता बारा हजार रुपये विकलेली. तेरा हजार दोनशे पाच. छान माल आहे, पाहू शकता शेतकरी बांधवांनो. बंडा पाहू शकता बारा हजार चारशे पाच रुपये. काळी पाहू शकता बारा हजार पाचशे पाच रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार सातशे रुपये विकलेला आहे.
ही काडी पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये विकलेली. सहासष्ट कट्टे काडीचा लॉट आहे. बिगरडंकी माल असून ही काडी पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये गेलेली. अकरा हजार सातशे रुपये बंडा ऐकलेला पाहू शकता. हा पोटबंडा पाहू शकता तेरा हजार चारशे तीस रुपये विकलेला आहे. मुखरा बंडा म्हणू शकतो याला आपण. सुरी पाहू शकता बारा हजार रुपये विकलेली. ह्या बंडा पाहू शकता बारा हजार एकशे पन्नास रुपये. काळी पाहू शकता अकरा हजार पाचशे रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा हजार दोनशे पन्नास रुपये. पोटबंडा आहे. ही काडी पाहू शकता तेरा हजार एकशे पाच रुपये विकलेली. ह्या बंडा पाहू शकता बारा हजार शंभर रुपये विकलेला आहे. काडी पाहू शकता बारा हजार सहाशे पन्नास रुपये विकलेली. हळदीच्या बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. बारा हजार सहाशे पाच रुपये बंडा. काडी पाहू शकता तेरा हजार सातशे नव्वद रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट पाहू शकता आपण. एकशे वीस कट्टे कांडीचा लॉट आहे. चौदा हजार पाचशे साठ रुपये सर्वात जास्त आजच्या हळदीच्या बिटामध्ये विकलेला लॉट पाहू शकता आपण. छान माल आहे कांडी, बिगर डंकी रावचा माल. ही पण काडी पाहू शकता आपण तेरा हजार चारशे नव्वद रुपये विकलेली.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये हळद अकरा हजार पाचशे रुपयापासून वरीतवरी चौदा हजार पाचशे तीस रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेले. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. बिटाची, पैशाची, पेमेंटची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा प्रयत्न करावा ही नम्र विनंती. चला तर शेतकरी बांधव, असे थांबतो. धन्यवाद.